नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोली स्वयंपाक बनवत असते आणि तिच्या मनात त्या मनवाचेच विचार सुरू असतात. परंतु ती म्हणते की क्रिश जेव्हा त्या बाईला समोर घेऊन येईल तेव्हा सगळंच कळेल आणि तिचं लक्ष नसतं. भाजी करपणार असते. रमा येऊन पटकन गॅस बंद करते आणि काय झालंय गं, कुठे हरवलीस असं अबोलीला विचारते. तेव्हा अबोली आता त्या बहुरुप्याचा विषय काढते. रमा म्हणते की तू नको ना जास्त विचार करूस आणि हे बघ, त्यापेक्षा तू आणि अंकुश लांब कुठेतरी फिरायला का नाही जात? आता ना मनावर घे, मला ना नातवाचं तोंड पाहायचंय. मधल्या 2-3 वर्षात ना खूप काही घडून गेलं, परंतु आता मला माझ्या नातवाशी खेळायचंय असं अबोलीला समजावते. तेव्हा अबोली आता लाजत असते. त्यानंतर रमा आता विषय काढत म्हणते की अंकुश काय म्हणत होता गं, त्या सचित राजेच्या अस्थी न्यायला कोण येणार होतं? नाही म्हणजे मी चोरून ऐकलं नाही, पण कानावर पडलं. तेव्हा अबोली सांगते की हो आई, मनवा येणार होती. आणि आई तुम्हाला माहिती आहे का, या मनवाचा आपल्या शिंदे कुटुंबाशी काहीतरी संबंध आहे, ती कोण आहे असं विचारते. रमा म्हणते आता कोण ही मनवा? त्यावर अबोली सांगते की तुम्हाला माहिती आहे का, क्रिश गेलाय कोल्हापूरला, तिथे एक बाई आहे, तिला या मनवाबद्दल माहिती आहे. बघूयात आता काय कळतं ते. आणि मला सुद्धा पोलीस स्टेशनला जायचंय, ती बाई काय सांगते ना ते मला ऐकायचंय असं बोलून घाईनेच आता पोलीस स्टेशनला येते. तिथे आता या बाई आलेल्या असतात. अंकुश विचारतो या मनवाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? या बाई आता खुश होत म्हणतात की तुम्हाला सांगू का, खरं तर मी पेशाने टीचर आहे, परंतु मला ना डिटेक्टिव्ह व्हायचं होतं. अंकुश आता पुन्हा विषयाला हात घालतो. तर या बाई म्हणतात की मनवाना दोन होत्या, एक हिंदी आणि मराठी, तुम्हाला कुठल्या मनवाबद्दल ऐकायचंय? अंकुश धक्क्यानेच म्हणतो काय मनवा दोन होत्या? बरं चला आधी हिंदी मनवाबद्दल सांगा. तेव्हा या बाई म्हणतात की मनवा म्हणजे मन, हमारे मनवा में क्या चल रहा है तुमको क्या पता. तेव्हा अंकुश हे काय होतं असं विचारतो. अबोली आणि क्रिश तर खूप हसत असतात. तर या बाई म्हणतात की ही हिंदी मनवाची माहिती होती आणि ती ना माझ्याकडे काम करणाऱ्या बाईच्या भाचीची कोणीतरी नात आहे. तेव्हा अंकुश म्हणतो आता मराठी मनवाबद्दल सांगा. तेव्हा या बाई म्हणतात की अच्छा ती ना या सचित राजेची कोणीतरी लांबची नातेवाईक होती, सातवीत असेल ती, आणि ती येणार आहे का असं विचारतात. ते ऐकताच अंकुश आता सावंतला म्हणतो की यांना ना स्टेशनला सोडून ये. अबोलीला तर हसू राहवत नसतं, ती खूप हसत असते. काही वेळानंतर अंकुश, अबोली आणि क्रिश तिघेही आता रोडने चालत असतात आणि त्या बाईवर अबोली पुन्हा खूप हसत असते. तितक्यात त्यांना समोर एक जोकर दिसतो. त्याला पाहताच अबोली जरा थबकते. तेव्हा अंकुश म्हणतो अगं साधा जोकर आहे तो, मला माहिती आहे तुझ्या मनात बहुरुप्याचे विचार आहेत, मनातील भीती जायला जरा वेळ लागेल. अबोली मात्र म्हणते की सर माझ्या मनात भीती नाहीये, पण एक प्रश्न आहे. तो बहुरूपी सारखा आपल्या समोर यायचा, जसा यायचा तसा अचानक गायब देखील व्हायचा, तेव्हा अंकुश म्हणतो की अगं, त्याची हातचलाकी असेल, ॲक्टर होता ना तो, किंवा कुठेतरी लपत असेल. तेव्हा अबोली म्हणते की सर, जर का तो लपत असेल तर आपल्या घरातील कुणालाच कसा दिसत नव्हता? सर, मला असं वाटतंय की आपल्या घरातीलच कोणीतरी त्याला मदत करत होतं. तेव्हा अंकुश विचार करत, होय अबोली, मला हा प्रश्न कसा पडला नाही आणि जर का असं असेल तर ते कोण आहे ना मला चांगलंच माहिती आहे, नीता आणि शरदराव. अबोली मात्र ही शक्यता नाकारते. ती म्हणते की हे शक्य नाही, कारण जेव्हा तो बहुरूपी आला तेव्हा शरदराव इथे नव्हते आणि त्यानंतर त्याने जेव्हा शार्दूलला ओलीस ठेवलं होतं ना तेव्हा त्याने त्या दोघांना देखील बांधून ठेवलं होतं. तो की नीताताई फक्त छोट्या मोठ्या कुरघोड्या करतील, एवढं मोठं कारस्थान नाही. परंतु अंकुश म्हणतो, तू नीताला नीट ओळखत नाहीस अबोली, तुला जेव्हा जेव्हा तो बहुरूपी फोन करायचा ना तेव्हा तेव्हा या नीताला मी फोनवर बोलताना पाहिले आणि त्यानंतर तो जेव्हा तुला घाबरवायचा ना तेव्हा नीतासुद्धा आसपास असायची. अबोली म्हणते की सर नाही सर, माझं मन तयार होत नाहीये, कारण जेव्हा तो बहुरूपी यायचा तेव्हा या दोघांचाही आपल्या घरात साधा वावरही नव्हता. परंतु अंकुशचा संशय मात्र नीता आणि शरदवरच असतो आणि तो म्हणतो की आज रात्रीच मी या गोष्टीचा तपास लावीन. त्यानंतर रात्री नीता आणि शरद मस्तपैकी दोघे खुश होत चायनीज खात असतात आणि अचानकपणे लाईट फ्लिकर व्हायला लागतात. नीता घाबरतच म्हणते की तो बहुरूपी यायचा ना तेव्हाही असंच व्हायचं. तर शरद बोलतो, अगं व्होल्टेजचा काहीतरी प्रॉब्लेम असेल. तितक्यात जोरजोराने दरवाजा ठोठावला जातो. मात्र मोठ्या तावानेच जाऊन दरवाजा उघडतो आणि समोरच उभ्या असलेल्या जोकरला पाहून खूपच घाबरतो. तर क्रिशच हा जोकर बनून आलेला असतो. तो आवाज बदलून म्हणतो की घाबरू नका, मी या बॅगेत मागच्या वेळेस जेवढे पैसे दिले होते ना तेवढेच पैसे आहेत, पुन्हा एकदा मला मदत करा, मला त्या अबोलीला पुन्हा वेडं करून मनोरुग्णांच्या इस्पितळात भरती करायचंय. शरद घाबरतच म्हणतो, हे बघा तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आले आहात, हा तो पत्ता नाहीये. आणि पटकन दार बंद करून आता जाऊन टेबल मागे लपतो. तर नीता देखील पडद्यामागे लपलेली असते. क्रिश दरवाजा उघडून आत येतो आणि शरद व नीताला शोधत असतो. तो नीताला पाहतो आणि पडदा बाजूला करताच नीता तर बेशुद्ध होऊन खालीच पडते. क्रिश आता धमकावत म्हणतो, तुझ्या बायकोला निरोप दे, जर का माझं काम झालं नाही तर तिला सोडणार नाही. आणि तिथून आता बाहेर येतो. तो आता अंकुश व अबोलीला सांगतो की त्या दोघांनाही यातलं काहीही माहिती नाही, उलट तेच इतके घाबरले होते काय सांगू. तेव्हा अंकुश ठीक आहे बोलतो. क्रिश निघून जातो. तर अबोली म्हणते, मी म्हणाले होते ना नीताताई आणि शरद भाऊजी नाहीत म्हणून. त्यावर अंकुश अबोलीला स्पष्टपणेच विचारतो, तुझा घरातील कुणावर म्हणजे आमच्यावर संशय आहे का? अबोली म्हणते, सर तसं नाहीये. अंकुश हसतच म्हणतो, अगं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या बहुरूप्यासोबतच गेली, आता विचार करून काही फायदा नाहीये, बघ वाजले किती, भूक लागलीये. आणि तो पुढे निघून जातो.
तेव्हा अबोली मनाशी म्हणते, आई, आजी की राघू कोण असेल? अबोलीचं मन मात्र या सगळ्यांवर विश्वास ठेवत असतं, परंतु तिचे विचार मात्र या सगळ्यांकडे बोटही दाखवत असतात. काय करावं तिला कळत नसतं. तर इकडे आता खूप दिवसानंतर माधव काका घरी परत आलेले असतात. तेव्हाच नीता व शरद धावतच भूत भूत असं ओरडतच आता घरात घुसतात. सर्वांनाच काय झालंय काही कळत नाहीये. नीता म्हणते की आई अगं तो बहुरूपी परत आलाय. अबोली देखील आलेली असते. नीता विचारते, तुला तो भेटला का गं बाहेर? अबोली नकार देते. तेव्हा नीता घाबरतच म्हणते, मग मला कसं दिसला? आई अगं माझ्याच मागे लागलाय वाटतं. ती आता शरदला घेऊन लगेचच परत जाते. अबोली अंकुशला म्हणते, सर बघितलं ना किती घाबरल्या त्या, आता कसं समजवायचं त्यांना? ते ऐकून रमा आता काय झाले असं विचारू लागते. तेव्हा अंकुश आता त्यांनी नक्की काय केलं ते सर्व काही सांगतो. आजी येऊन म्हणते की तो बहुरूपी गेला ना, त्याचा विषय बंद, नवीन वर्षात नवीन स्वप्न पाहायची. अंकुश हसतच ओके आजी असं बोलतो आणि सर्वच जण खुश होतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली आता चाळीतल्याच बाप्पासमोर येऊन हात जोडतच म्हणते की बाप्पा अरे सगळे म्हणताय मी जो विचार करते तो सोडून दे, परंतु कसं शक्य आहे? तो घरात यायचा आणि त्याला कोणीच मदत करत नसेल हे कसं शक्य आहे? बाप्पा तू सांग ना, मी हे सगळं कसं सोडून देऊ? आणि अबोली आता एक फूल हातात घेऊन बाप्पाला कौल लावणार असते. ती म्हणते की जर का हे फूल उजवीकडे पडलं ना तर मी समजून जाईन की त्या बहुरूप्याला मदत करणारी अशी कोणीतरी व्यक्ती होती. आणि अबोली आता बाप्पाच्या मूर्तीवर ते फूल ठेवते. ते पाहून अंकुश विचारतो, काय झालं, हे फूल असं का ठेवलंय? तेव्हा अबोली म्हणते की सर माझ्या मनात ना तोच प्रश्न पुन्हा पुन्हा येतोय. अंकुश खूप चिडतो. तो म्हणतो की बस अबोली, आता मी केली मदत त्याला आपल्या घरात आत बाहेर करायला, झालं समाधान. आणि वैतागत आत निघून जातो. अबोली देखील पाठोपाठ जाते आणि बाप्पाच्या मूर्तीवरचं ते फूल उजवीकडे पडलेलं असतं. तर पुढील भागात राघू अबोलीला म्हणते, मी तुझी नणंद आहे, आई तुझी सासू आहे, हे तू विसरू नकोस. अबोली म्हणते तसं काही नाहीये, तुमचा गैरसमज झालाय. परंतु रमा तिला खाली बसवते आणि एक बॉक्स देत यात काय आहे ते उघडून बघ असं सांगते. तर अबोलीने आता ऑफिस जॉईन केलेलं असतं. एक पिऊन येऊन तिला गिफ्ट बॉक्स देत म्हणतो की हे तुमच्यासाठी आमच्या बॉसने दिलंय. परंतु अबोली जेव्हा तो बॉक्स उघडते पाहते तर त्यात एक फास घेण्यासाठी तयार केलेला दोर असतो. अबोलीला मोठा धक्काच बसतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.